का मंत्र्यांच्या खातरबाजीसाठी गेले तिकडे?
मंत्र्यांचं
झोपलेला प्रशासनाचा.
सर्वसामान्य पब्लिक आल्यावर काय काम होणार आहे तिथं?
आपण जायचंच नाही इथून. कलेक्टर साहेबांना आल्याशिवाय, त्यांनी निवेदन घेतल्याशिवाय जायचं नाही.
कोणी तिथं नाही, आमच्या सारखं आलं तिथं. म्हणजे काय मंत्र्यांच्या मागं फिरणार आहे का पूर्ण कलेक्टर ऑफिस?
नाही, आणि कलेक्टर ऑफिसला आज सततचा प्रॉब्लेम आहे.
मग?
कोणीच नाही बोललं, म्हणजे कमाल आहे कलेक्टर ऑफिसर.
आज सोमवार.
तात्काळ अटक मास्टर माइंडचा शोध लवकर फडणवीस सरकारचा.
भारतीय संविधानाचा.
आम्ही या ठिकाणी प्रामुख्याने राज्यामध्ये ज्या काही घटना घडत आहेत, जी बीड जिल्ह्यामध्ये घडली, जी परभणी जिल्ह्यामध्ये घडली, जी जळगाव जिल्ह्यामध्ये घडली, या घटनांची सखोल चौकशी व्हावी. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अद्यापही मारेकरी बाहेर फिरतायत, मास्टर माइंडचा शोध लागत नाही आहे, गंभीर बाब आहे. त्याचं निवेदन द्यायला आम्ही या ठिकाणी आलो. जळगाव जिल्ह्यामध्ये चांदसर आणि पाचोरा या ठिकाणी महसुली कर्मचाऱ्यांवर जो अटॅक झाला वाळू माफियांचा, त्याची चौकशी व्हावी या संदर्भात निवेदन द्यायला आलो. अमित शहा ज्या पद्धतीने संसदेमध्ये बोलले त्या संदर्भामध्ये त्यांनी राजीनामा द्यावा ही देखील आमची मागणी आहे. हे निवेदन द्यायला आम्ही या ठिकाणी आलो. आमच्या मागण्या देण्यासाठी आलो असता इथे माननीय कलेक्टर महोदय, RDC महोदय, ॲडिशनल कलेक्टर कोणी या ठिकाणी नाही. सोमवारचा दिवस असताना आज ग्रामीण भागातून 100-150 किलोमीटरहून लोक या ठिकाणी येतात आणि एकही जबाबदार अधिकारी या ठिकाणी नाही, याचा देखील मी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष या नात्याने माझ्या संघटनेच्या वतीनं निषेध करतो.